लांडगा जिवंत असो वा मृत, वनविभागाला सापडणे अत्यावश्यक. रातंजन येथील घटनेने भीतीचे सावट, इतर जनावरेही पिसाळू शकतात. रातंजन परिसरात पिसाळलेल्या लांडग्याचे दर्शन झाल्यानंतर वैराग भागात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे हा लांडगा जिवंत असो वा मृत, तो वनविभागाला सापडणे अत्यंत आवश्यक बनले आहे. कारण त्याच्या संपर्कात आलेले इतर जनावरे किंवा कुत्रेही पिसाळू शकतात असा गंभीर धोका व्यक्त केला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून बार्शी तालुक्यातील धामणगाव आणि धाराशिव जिल्ह्यातील खुंटेवाडी येथे पिसाळलेल्या लांडग्याने हल्ला करून 5 ते 6 नागरिकांना जखमी केलं होतं. या घटनेनंतर वनविभागाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा इशारा दिला होता. मात्र आता तोच लांडगा रातंजन येथील सोलर एजन्सीतील सुरक्षा रक्षक विशाल जाधव यांचा पाठलाग करताना दिसल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर वनविभागाने रातंजन येथे भेट देऊन पाहणी केली. ग्रामस्थांना रात्री एकटे बाहेर न पडण्याचे, पाळीव प्राणी घरातच सुरक्षित ठेवण्याचे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ कळविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान पिसाळलेल्या लांडग्याने वैराग भागासह धाराशिव सीमेवरील 5-6 गावांमध्ये उच्छाद मांडला आहे. तो काही खातपीत नसल्याने तो मरणाच्या उंबरठ्यावर असल्याची शक्यता वनविभागाने वर्तवली आहे. परंतु लांडगा मेल्यानंतरही संकट संपणार नाही, कारण त्याचा मृतदेह जर इतर प्राण्यांनी खाल्ला तर ते देखील पिसाळू शकतात असे वन अधिकारी सांगतात. सध्या वनविभागासमोर मोठे आव्हान म्हणजे पिसाळलेला लांडगा अजून जिवंत आहे का, असल्यास तो कुठे आहे आणि मेल्यास त्याचा मृतदेह नेमका कुठे आहे? या प्रश्नांची उत्तरे मिळेपर्यंत वैराग परिसरात भीतीचे सावट आणि तणावपूर्ण वातावरण कायम राहणार आहे.
तर ग्रामस्थांना अशी माझी विनंती आहे आणि आवाहन आहे की एक तर तो लांडगा पिसाळलेला आहे, तो काही खात पित नाही आहे, तो मरणार आहे. असा प्राणी अन्नापाणी वाचून तो मरून जातो, कारण तो वेडा झाला, पिसाळलेला आहे, तर तो मरत असतो. तो मेल्यानंतर त्याची जी बॉडी आहे ती जर म्हणजे गुराखी, मेंढपाळ, ग्रामस्थ, शेतकरी यांना जर कुठं त्यांना ती बॉडी आढळली तर कृपया वन विभागाशी तात्काळ संपर्क साधा. कारण ती जर बॉडी कुत्र्यांनी किंवा तरसानी खाल्ली तर त्यांना पण त्या रोगाची लागण होऊन मग ही एक चेन सुरू होईल पिसाळण्याची. ह्याच्याकरता सगळ्यांनी सतर्क राहा. जर कोणाला चावला तो तर तात्काळ वैद्यकीय उपचार घ्या, रेबीजचे इंजेक्शन घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि वन विभागाशी संपर्क साधा.
नाव विशाल बाळासाहेब जाधव, मी रातंजनगावचा रहिवासी आहे. मी ड्युटीला जाताना हिंगणी रोडहून ह्या गावाकडून रस्त्याकडनं जाताना, ड्युटीला जाताना मी माझ्या गाडीच्या मागं अचानकपणे उजेडाच्या मागं लांडगा कमीत कमी 500 मीटरचा असं ताणत होता. मग ताणत होता. नंतर मी माझ्या ड्युटी ठिकाण तिथं न थांबता पुढे फॉरेस्टापाशी थांबून एक गाडीची भेट घेता त्या गाडीच्या ही करून नंतर ड्युटीला आलो मी. परत नंतर साहेबाचा फोन आला, साहेब त्या ठिकाणी फॉरेस्टापाशी ही केली, आढळून नाही आला तिथे.